शेतकरी मित्रांनो, रासायनिक खत या सिरीजमध्ये आपण सातव्या क्रमांकाचा व्हिडिओ बघतोय, ammonium sulphate या खताचं कार्य आणि ammonium sulphate या खतामध्ये असणारं प्रमाण आणि त्याचा कुठल्या पिकाला किती प्रमाणामध्ये आणि कशा प्रकारे फायदा होत असतो. शेतकरी मित्रांनो नमस्ते. जसं की आपण एका खताची तुलना केली की खतांचा राजा मॅग्नेशियम सल्फेट, खतांची राणी 14-35-14, तसं रासायनिक खतांमधला डॉक्टर म्हटला तरी चालेल हा ammonium sulphate. कारण ammonium sulphate हे खत आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे, परंतु या अमोनियम सल्फेटचा आपण कमीत कमी वापर करतो. आता आपण कमीत कमी वापर करतो, पण ह्याच्याकडून व्यवस्थित म्हणजे डॉक्टरकडून काम व्यवस्थित करून घेता येणं, म्हणजे पेशंटला त्याचा प्रॉब्लेम सांगता येणं आणि डॉक्टरनं लगेच त्याला बरं करणं, तर त्या दृष्टिकोनातलं हे ammonium sulphate ग्रेट खत. ग्रेट खत यासाठी कारण याचा जो काही ॲक्च्युली वर्क आहे तो उष्णता जास्तीत जास्त तयार करणं हा आहे. म्हणून तर आपण पावसाळ्यामध्येच या खताचा जास्तीत जास्त वापर करत असतो. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला असं जाणवतं की पावसाळी खतं ज्या वेळेला आपण टाकत असतो, म्हणजे पाला सोलल्यानंतर, पाला सोलायच्या आधी जास्त पाऊस झाल्यानंतर किंवा पाणी जास्त पाजलंय आणि सारखं पाणी साठतंय आणि त्यामुळे आपल्याला फुटवा निघत नाही, अशा वेळेला हे उष्णता तयार करायचं 100% एक्सलंट काम करणारं खत कुठला असेल तर ammonium sulphate. आता ह्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, थोडंसं तुम्हाला हे वेगळं वाटेल, परंतु ज्या ज्या वेळेला आपण ST bus stand असतील अशा ठिकाणी मुतारींमध्ये वगैरे जातो त्यावेळेला आपल्याला अतिशय असा उग्र असा वास येतो. हा उग्र वास म्हणजे काय आहे तर तो हा अमोनिया गॅस. आपण थोडंसं ammonium sulphate तर ह्याच्या पाठीमागचं जे लॉजिक आहे त्या संदर्भात थोडंसं माहिती घेऊ. कारण ammonium sulphate म्हणजे अमोनिकल नत्र, लक्षात घ्या, युरियामध्ये नायट्रेट नत्र असतो आणि अमोनियम सल्फेटमध्ये अमोनिकल नत्र असतो. शेवटी शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, अमोनिकल नत्राचा अमोनियम सल्फेटचा वापर हा तुम्ही ज्या वेळेला तुमच्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त पाण्यामुळे रानं गारटलेली असतील किंवा पाऊस जास्त झाला असेल अशा वेळेला निश्चितपणेच करायचा. कारण प्रत्येक कृषी शास्त्रज्ञ तुम्हाला बघा अमोनियम सल्फेटचा वापर पावसाळ्यातच करायला सांगतात किंवा आडसाली लावणी जी लोक करतात शेतकरी, तर त्या लावणीमध्ये ज्या वेळेला पाऊस वगैरे चालू असतो अशा वेळेला अमोनियम सल्फेटचा वापर हा केलाच जातो. कारण उष्णता जेवढी तयार तेवढा जास्तीत जास्त उष्णतेमुळे फुटवा येणं असेल, पांढरी मुळी येणं असेल, म्हणजे ज्या शरीरक्रिया थांबलेल्या असतात त्या शरीर क्रिया झपकन निघाव्यात यासाठी ह्या अमोनिकल फॉर्मॅटमधला नत्र आपल्याला उपयोगी पडतो. चला तर आता ह्यातलं प्रमाण माहिती करून घेऊया. 100 किलोच्या पाठीमागं म्हणजे 2 पोत्याच्या पाठीमागं हा अमोनिकल नत्र 21% आपल्याला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, गंधक इतर सगळी खतं अवेलेबल हो अगर नाही हो, ज्याच्या जमिनीत गंधक जास्त त्याच्या जमिनीतली सगळी रासायनिक खतं उपलब्ध सुद्धा जास्त, त्याच्या जमिनीत गंधक जास्त त्याच्या जमिनीमध्ये उत्पादन सुद्धा जास्तीत जास्त येणारच. कारण बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की ह्या खतात ते मिक्स करू नका, त्या खतात ते मिक्स करू नका, NPK मध्ये micronutrient मिक्स करू नका, ह्याच्यात ते करू नका. त्याच्यापेक्षा ह्याच्यात ऑलरेडीच गंधक जास्त आहे. कारण लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, ज्या खतामध्ये गंधक जास्त असतो तो ते पीक एकदम एक्सलंट, म्हणजे ते पीक एकदम तरारून येतं, तजेलदारपणा, पानांची रुंदी. भाजीपाला पिकामध्ये जर याचा अमोनियम सल्फेटचा किंवा फळ पिकामध्ये भले ड्रीपद्वारे असो किंवा जमिनीवर सरफेसवरती टाकणं असो, असा जर वापर केला तर एक्सलंट काम होतं. बऱ्याच वेळेला बघा आपण मिरा 71 ग्लायसेल अशी जी काही तणनाशक मारतो त्या तणनाशकामध्ये आपण हमखास ammonium sulphate घालतो. का ammonium sulphate घालतो? तर ammonium sulphate मुळे ते तण जास्त पटकन मरतं. म्हणजे काय लक्षात घ्या, फास्ट प्रोसेस म्हणजे कुठल्याही खतामधली फास्ट प्रोसेस होणारी म्हणजे जलद प्रोसेस होणारा जर खत असेल तर ammonium sulphate. ते का जलद क्रिया होते? त्याच्यामध्ये गंधक असतो. गंधक हा काय करतो तर गंधक म्हणजे काय असतं लक्षात घ्या, प्रेग्नंट वगैरे ज्या वेळेला स्त्रिया असतात त्यावेळेला दवाखान्यात बघा त्यांना अमिनो ऍसिड, फॉलिक ऍसिड अशा प्रकारच्या गोळ्या दिल्या जातात. तर ती ऍसिड सिक्रेट करायचं जे काही काम आहे जास्त फास्ट, जास्त लवकर, म्हणजे क्लोरोफिल म्हणजे हिरवागारपणा पिकामध्ये जास्तीत जास्त आणणं, तजेलदारपणा आणणं, की ज्याच्यामुळे कुठल्याही पिकाची वाढ फास्ट होणं, तर ते करायला आपल्याला कारणीभूत हा ammonium sulphate नावाचा घटक असतो. तर या अमोनियम सल्फेटमध्ये आपल्याला नत्र 21% मिळतो आणि हा नत्र अमोनिकल फॉर्मॅट आहे. अमोनिकल फॉर्मॅटमधला नत्र हा युरियाच्या तुलनेत सुद्धा फास्ट लागतो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याकरता अमोनियम सल्फेटचा वापर आपण जास्त नाहीये, कमी प्रमाणात. समजा कांडी लावा असेल, कांडी घाली असेल, समजा तुम्ही इतर काही भाजीपाला केला असेल त्याला एकरी एका दुसरं पोतं असेल, भाजीपाला असेल, फळबागा असतील, एक दोन पोती टाकली, एक्सलंट रिझल्ट देतो.
बाळभर असेल, मोठीभर असेल, जर आपण 2-2 पोती जर ह्याची ऍड केली, पण कधी ऍड करायची लक्षात घ्या, म्हणजे रेग्युलर खतांच्या डोसमध्ये जर तुम्हाला फुटवा नसेल, वाढ नसेल, अशा वेळेला आपण याचा वापर करू शकतो. अमोनिकल नत्र 21%, गंधक 24%, उष्णता तयार करण्याचं काम, फास्ट वाढ. ह्याचा फायदा काय होतो, पावसाळ्यामध्ये बघा बऱ्याच वेळेला आपल्याला आपल्या ऊसांना कोंब अतिशय जाड येतात, कोंब अतिशय मोठे येतात. आता हा जो कोंब मोठा येण्याचं कार्य आहे हातात सुद्धा मावत नाही एवढा बऱ्याच वेळेला आपला तो कोंब येतो आणि तो कोंब पहिल्या ऊसाला गाठतो. हा काम कोंब 2.5-3 किलोचाच भरतो. हे कोण करणार आहे तर हा अमोनिकल नत्र, ammonium sulphate मधला नत्र, ammonium sulphate मधलं हे गंधक, त्याच्यासोबत मध्येच नवीन कोंब आणि ते सुद्धा जाड कोंब काढणं हे काम आपणाला करणार आहे ते ammonium sulphate. त्यामुळं एक रासायनिक खतामधला एक चांगला दुवा, चांगला डॉक्टर किंवा चांगला रासायनिक खतांचा मित्र असं जरी आपण म्हटलं तरी अमोनियम सल्फेटचं कार्य आपल्या दृष्टीनं फारच मोलाचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला आपण पाला सोलून जमिनीवर टाकतो, त्या जमिनीवर टाकलेल्या पाल्यावर ज्यावेळेला पावसाचे थेंब पडतात त्यावेळेला तो पाला थोडाफार कुजत असतो, पण त्याला वेळ लागत असतो. तर तो पाला फास्ट कुजवण्यासाठी आपणाला हा अमोनिकल स्वरूपातला नत्र म्हणजे ammonium sulphate हा गरजेचाच असतो. तर तो किती वापरायचा, पावसाळी खत आपण टाकत असेल तर एकरी 2 ammonium sulphate आणि 2 potash ची पोती, ते सुद्धा व्हाईट म्हणजे पांढरा potash 60% म्युरेट ऑफ potash आपल्याला वापरायचा आहे. आणि समजा जर आपल्याला इतर वेळी समजा आपल्याला 1.5 महिन्याच्या पुढचा ऊस आहे, बाळभर आहे, मोठी भर आहे, पावसाळी इव्हन डोस आहे, तर प्रत्येक वेळेला 2-2 पोती तुम्ही ऍड करत जावा, एक्सलंट रिझल्ट येणार, अतिशय उत्तम रिझल्ट, खर्च कमी मुळात. आणि जास्तीत जास्त तुम्हाला आता 1000 रुपयेपर्यंत, पहिला याचा रेट 600, 650, 700 रुपये होता 50 किलोच्या बॅगचा, आता याचा जो रेट आहे तो 1000 रुपये आहे. त्यामुळं कमी खर्चात जास्तीत जास्त रिझल्ट देणारं जे खत असेल तर त्याचा म्हणजे हा ammonium sulphate नावाचं खत. नमस्कार, तुम्हाला जर आमची माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. नमस्ते.